श्रावण महिन्यातील गोकुळाष्टमी पर्वानिमित्त खामगाव शहरात युवा शक्ती फाउंडेशनतर्फे भव्य दहीहांडी महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील हजारो नागरिकांनी गर्दी करून या उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी आकर्षक ठरला तो डीजे आकाश फलटण याने त्याच्या विशेष शैलीत गाणे वाजवून कार्यक्रमाला वेगळीच रंगत आणली. पारंपरिक गजर, ढोल ताशांच्या गडगडाटात आणि युवांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या दहीहांडी स्पर्धेत जय मल्हार दहीहांडी ग्रुप चिखली यांनी उत्तुंग मानवी मनोरा रचत दहीहांडी फोडली व विजेतेपद पटकावले. विजेत्या संघाला 33,333 रुपयांचे प्रथम पारितोषिक प्रदान करण्यात आले. या स्पर्धेत जिल्ह्याभरातील नामांकित दहीहांडी पथकांनी सहभाग नोंदवून उत्सवाला रंगत आणली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आमदार आकाश फुंडकर, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा तसेच काँग्रेस नेते तेजेंद्रसिंह चौहान, बजरंग दलाचे अमोल अंधारे, ज्येष्ठ पत्रकार राजेश राजोरे, माजी नगर परिषदेचे उपाध्यक्ष मुन्ना पुरुवार यांची उपस्थिती लाभली. त्यांनी विजेत्या पथकाचे अभिनंदन करून उपस्थित जनतेला गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा दिल्या. युवा शक्ती फाउंडेशनच्या वतीने आयोजक मंडळाने या भव्य कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. तरुणाईत सामूहिकता, संघभावना आणि परंपरेची जपणूक हेच दहीहांडीचे वैशिष्ट्य असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले.